नमस्कार, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. परत एकदा एक ते तेरा पर्यंत फेऱ्या झालेल्या आहेत, परंतु आता ते अठ्याहत्तर गावं जी आहेत ते बबनदादा शिंदे यांची या ठिकाणी माढ्या तालुक्यातील अठ्याहत्तर गावा गावं आहेत, परंतु या गावामध्ये बबनदादा शिंदे म्हणजे रणजित शिंदे यांना लीड भेटलेलं नाहीये. या गावामध्ये अभिजीत पाटील यांना लीड भेटलेला आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की याचं चित्र वेगळं होऊ शकतंय, कारण की आता इथून पुढे जी फेऱ्या आहेत ते आपण आता बघणार आहोत. या ठिकाणी थांबतोय.